गुरुवार दिनांक अकरा जानेवारीपासून योगदंडाच्या विधिवत अशा पूजनानं मंगलमय वातावरणात ग्रामदैवत श्री सिद्धरामेश्वरांच्या यात्रा सोहळ्यातील धार्मिक विधींना प्रारंभ होणार आहे.
शिवयोगी श्री सिद्धरामेश्वर महाराजांच्या यात्रा सोहळ्याचे प्रमुख मानकरी राजशेखर HIREHABBU यांनी ही माहिती बुधवारी एका पत्रकार परिषदेत दिली. यावेळी HIREHABBU, Deshmukh, कुंभार यांच्यासह अन्य मानकऱ्यांची उपस्थिती होती. सोलापूरचं ग्रामदैवत शिवयोगी श्री सिद्धरामेश्वर महाराजांच्या यात्रा सोहळ्यास यंदाच्या वर्षी शनिवारी तेरा जानेवारीपासून प्रारंभ होत असून तत्पूर्वी गुरुवार दिनांक अकरा जानेवारीपासून रूढी परंपरेप्रमाणे शिवयोगी श्री सिद्धरामेश्वर महाराजांच्या हातातील योगदंडाचं शुक्रवार पेठेतील कैलासवासी रामचंद्रप्पा शेटे यांच्या वाड्यात विधिवत पूजन करण्यात येऊन मंगलमय वातावरणात ग्रामदैवत श्री शिवयोगी सिद्धरामेश्वरांच्या यात्रा सोहळ्यातील धार्मिक विधींना प्रारंभ होईल. यात्रेतील सर्व दिवसांचे धार्मिक विधी हे रूढी परंपरेनुसार पार पडतील असं राजशेखर HIREHABBU यांनी यावेळी सांगितलं. प्रतिवर्षाप्रमाणे यंदाच्या वर्षीही संमती कट्ट्यावर होणारा अक्षता सोहळा हा वेळेत पार पडण्यासाठी आमचा सर्वतोपरी प्रयत्न राहणार असून भक्तगणांनी देखील वेळेत पूजा करून नंदीध्वज वेळेवर संमती कट्ट्यावर पोहोचण्यासाठी सहकार्य करावं असं आवाहनही त्यांनी केलं. दरम्यान यंदाच्या वर्षी होमप्रदीपन आणि शोभेचं दारुकाम या दोन्ही दिवशी HIREHABBU वाड्यापासून दुपारी साडेचार वाजताच नंदीध्वजांची मिरवणूक काढण्यात येणार असून सर्व भक्तांनी याची नोंद घ्यावी आणि सहकार्य करावं असं आवाहनही त्यांनी केलं.
आणि माझ्या सर्व भक्तांना एक विनंती आहे की येणारा जो संक्रांतीचा सण आहे, तुम्ही सर्व भक्त मानकरी आम्हाला सहकार्य करा. शक्यतो लवकरात लवकर पूजा आटपून धार्मिक विधी लवकरात व्हावं अशी आमची इच्छा आहे. आम्हाला असं वाटत नाही की तिथं लवकर येऊ नये. आम्हाला माहीत आहे काही लोक उपवास करतात. आम्ही शक्यतो लवकर लवकर येण्याचा आम्ही प्रयत्न करू. त्याप्रमाणे आम्ही तुम्हाला एकच गोष्ट सांगितलं, आत्ता मी परत काय बोलू, माझ्या डोक्यात एकच असते चार दिवस, एकदा नंदीध्वज इथनं निघाले कधी मंदिरात पोचतील, मंदिरात पोचून कधी घरी, हेच माझ्या डोक्यात. भाविकांना आम्ही का सांगा की शक्यतो लवकरात लवकर पूजा करून आम्हाला सहकार्य करा. ह्या सर्व भाविकाच्या हातात आहे. भाविकांनी
या प्रसंगी यात्रेतील प्रमुख कुंभार मानकरी यांच्याकडून यात्रा काळात संपन्न होणाऱ्या विविध धार्मिक विधींची माहिती भीमाशंकर मेहत्रे यांनी दिली.
उत्तर कसबा येथील कुंभारवाड्यामध्ये दरवर्षी शिवयोगी सिद्धरामेश्वराच्या प्रतिमेचं पूजन होऊन त्या ठिकाणी दिवा काढण्याचा प्र दिवा लावण्याचा त्या ठिकाणी पू पूजा होते आणि त्यानंतर अकरा तारखेला म्हणजे उद्या त्या ठिकाणी कुंभारवाड्यातून छप्पन्न गाडगी देण्याचा कार्यक्रम होत अस हिरे अब्बूंना सुपूर्द करण्याचा कार्यक्रम होत असतो. तसेच तेरा तारखेला त्या ठिकाणी कुंभारवाड्यामध्येच गाडगी जे काही तैलाभिषेकासाठी लागणारे गाडगी असतो त्या गाडगीचं विधिवत पूजा होऊन त्याचे मानकरी योगीराज शिवशेट्टी यांना सुपूर्द करण्याचा कार्यक्रम देखील त्या ठिकाणी होतो. तसेच चौदा तारखेला संमती कट्टा या ठिकाणी जो अक्षताचा सोहळा होतो त्या अक्षताच्या सोहळ्यामध्ये सर्व कुंभार समाजाचे मानकरी समाज बांधव मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी उपस्थित राहून त्या ठिकाणी सुगडी पूजन कार्यक्रम होतो. तसेच या यात यात्रेमधील कुंभार समाजाचे मानकरी योगीराज मेत्रे कुंभार यांना त्या ठिकाणी विडा देण्याचा कार्यक्रम देखील होत असतो. तसेच मग त्याच्यानंतर पंधरा.
यात्रा सोहळा आणि सर्व धार्मिक विधी यशस्वी करण्यासाठी सर्वांनी सहकार्य करावं असं आवाहन या निमित्तानं करण्यात आलं.